आणि I C यूमध्ये असताना जाणं योग्य नाही म्हणून ते नॉर्मल रूममध्ये आल्यानंतर मी आज त्यांना भेटायला गेले. ते अतिशय म्हणजे टिपिकल भुजबळ साहेबांच्या मूडमध्ये होते. अतिशय चांगली त्यांची तब्येत आहे. त्यांना आज उद्यामध्ये डिस्चार्जही मिळणार आहे. त्याच्यामुळे भुजबळ साहेबांना फुल फॉर्ममध्ये बघून मनापासून खूप आनंद आणि समाधान वाटलं. हॉस्पिटलचा आरोप मी नाही त्यांच्यावर केला. दोन गोष्टी तुम्ही सगळ्यांनी बघितल्या पाहिजेत की ड्रग्जचा जो प्रवेश होता हा तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवला. गेले महिनाभर आदरणीय भुजबळ साहेब हे हॉस्पिटलमध्ये आहेत. भुजबळ साहेब कॅबिनेट मीटिंगला गेले होते आणि त्यांना थोडंसं अस्वस्थ वाटलं तेव्हा ते पहिले जसलोक हॉस्पिटलमध्ये गेले, त्यांच्या टेस्ट त्यांनी केल्या आणि त्याच्यानंतर एशियन हार्ट हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर जी काही शस्त्रक्रिया झाली त्याच्याबद्दल तिथल्या डॉक्टर्स आणि त्यांच्या कुटुंबांनी जी काय माहिती दिली ती तुम्हाला सगळी माहितीच आहे. आणि अर्थातच गेले अनेक दिवस सातत्याने त्यांच्या कुटुंबाच्या कॉन्टॅक्टमध्ये मी होते आणि I C यूमध्ये असताना जाणं योग्य नाही म्हणून ते नॉर्मल रूममध्ये आल्यानंतर मी आज त्यांना भेटायला गेले. ते अतिशय म्हणजे टिपिकल भुजबळ साहेबांच्या मूडमध्ये होते. अतिशय चांगली त्यांची तब्येत आहे. त्यांना आज उद्यामध्ये डिस्चार्जही मिळणार आहे. त्याच्यामुळे भुजबळ साहेबांना फुल फॉर्ममध्ये बघून मनापासून खूप आनंद आणि समाधान वाटलं.
काँग्रेसकडून ते तुम्हाला भेटायला आलेले होते वर्षा गायकवाड. विशेषतः मुंबईची जी टीम होती ती टीम आज मोठ्या साहेबांना तुम्हाला भेटायला आले होते. काय त्यांचा प्रस्ताव आहे आणि त्या प्रस्तावाच्या संदर्भात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची काय भूमिका आहे?
मला वाटतं ते सगळे आदरणीय पवार साहेबांना भेटायला आले होते. त्यांची सविस्तर अनेक विषयांवर चर्चा झाली. महाराष्ट्राचे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत, मुंबईचे अनेक महत्त्वाचे प्रश्न, आव्हानं ही आहेत आणि महाराष्ट्राचा विकास, महा मुंबईमधले अनेक स्थानिक प्रश्न असतील, बेरोजगारी, वाढणारा भ्रष्टाचार असेल, क्राईम असेल, असे अनेक मोठी आव्हानं आणि मुद्द्यांवर सविस्तर त्या सगळ्यांनीच चर्चा केली आणि पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा सविस्तर आमच्या सगळ्यांचं भेटायचं ठरलं.
त्यांनी मुंबईमध्ये निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये, काँग्रेसबरोबर निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव दिला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्या संदर्भातला प्रस्ताव ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षापुढे तूर्तास तरी कुठला घेऊन गेलेले नाहीत किंवा जाणार नाहीत ही जवळपास शक्यता दिसते. वर्षानुवर्ष तुमचं त्यांच्याबरोबर अलायन्स राहिलेला आहे मुंबईत तरी. यावेळेच्या संदर्भामध्ये आणि यावेळेला निर्णय तुमच्यावर पूर्णपणे डिपेंडेंट आहे की तुम्ही कोणत्या गटामध्ये किंवा कोणत्या पक्षाची साथ घेता.
मला असं वाटतं अशी काही एवढी काही फोकस चर्चा झाली नाही. काँग्रेसबरोबर नेहमीच आमची सहकार्याची भूमिकाच कालही होती, आजही आणि उद्याही राहील. त्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये ही खूपच प्राथमिक मीटिंग होती, अनेक वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा झाली. त्यामुळे पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा बसायचं ठरवलं आहे. त्याच्यामुळे एक आठवड्यानंतर खरंच मला तुम्हाला पारदर्शकपणे काय नक्की ठरतंय ह्याच्यावर सांगणं संयुक्तिक राहील, कारण का अशी काही स्पेसिफिक हा तो ही ती अशी काही चर्चा झाली नाही.
वर्षाताई, त्यांनी बाहेर आल्यानंतर प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं आहे की कायदा हातात घेणाऱ्या लोकांबरोबर किंवा जात, धर्म, प्रांत याचा वाद घालणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, असं त्यांनी मनसेबद्दल बोलताना सांगितलेलं आहे. आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष मात्र आमचा एक वैचारिक आमची एक एकसंघता आहे असं त्यांचं एक म्हणणं होतं. आमची नैसर्गिक युती राहिलेली, आघाडी राहिली इतके वर्ष. तर असं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला आपण वाटतं का की ते सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसबरोबर जाण्याची भूमिका?
आम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी ते योग्य असेल आणि संविधानाच्या चौकटीत असेल त्या भूमिकेला आमचं नेहमीच सहकार्य आणि साथ असते आणि पुढेही राहील.
अनेक पदाधिकाऱ्यांनी केले. आता खासदार खासदार बारा पाटील यांना आपल्या दिलेला आहे, जिल्हा येत आहात आणि आपण जो आपल्या पक्षामध्ये होणार जो पदाधिकाऱ्यांची बैठक मागणी आहे ती बैठकीच्या उपस्थितीत निवडणूक करता असं त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय जे सध्या संस्था विसर्जन जे सुरू आहे ते बीड करताना राजन ठाकरे करत असतो बाकी अडचण काय आहे असं देखील त्यांनी केलेलं आहे. काय?
एकतर कोणी माझ्या मी स्वतः कुठलंही पत्र माझ्याकडे आलेलं नाही, मी पत्र ते पाहिलेलं नाही, माझ्या रेकॉर्डवर माझ्या ऑफिसमध्ये असं कुठलंही पत्र आलेलं नाही आणि ते मला का पत्र लिहितायत हे मला समजतच नाही आहे. त्याचं कारण असं की मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना ड्रग्ज विरुद्ध मोहीम करू असं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलंय, त्याच्यामुळे ते जस्टिफिकेशन करून मला का पत्र लिहितात ह्याचं मला म्हणजे हे माहिती नाही. आणि जरूर पत्र वाचूनही तुम्हाला उत्तर हवं असेल तर तेही मी देईन, पण पहिला माझा मुद्दा आहे की ड्रग्ज प्रकरणाची जी काही माझ्या भावना होत्या एक आई म्हणून, एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, त्या मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडल्या होत्या. तो एक मुद्दा. तर त्यांनी हे पत्र आणि जस्टिफिकेशन माननीय मुख्यमंत्र्यांना द्यायला पाहिजे होतं, ते मला का जस्टिफिकेशन देत आहेत माहिती नाही. आणि दुसरा, हॉस्पिटलचा आरोप मी नाही त्यांच्यावर केला. दोन गोष्टी तुम्ही सगळ्यांनी बघितल्या पाहिजेत की ड्रग्जचा जो प्रवेश होता हा तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवला, त्याच्यात मी रेफरन्सही घेतलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या पत्रात. मी माननीय मुख्यमंत्र्यांना असं पत्र लिहिलं की माननीय मुख्यमंत्री साहेब, आजच्या सगळ्या वर्तमानपत्रात आणि चॅनल्सवर अशी बातमी आलेली आहे ड्रग्ज प्रकरणात, आणि मी पुन्हा सांगते की ड्रग्ज प्रकरणात कोणीही ड्रग्जची तस्करी म्हणजे आमच्या पक्षाचा, तुमच्या पक्षाचा, कुठलाही संघटनेतला माणूस, त्याच्याबद्दल आपण झिरो टॉलरन्स असला पाहिजे. आणि जर माननीय मुख्यमंत्र्यांनी ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र असा कुठलाही कार्यक्रम केला तर आमचे सगळे राजकीय मतभेद सोडून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या मागे ताकदीने उभं राहू, हे मी वारंवार तुमच्यासमोर बोललेले आणि मी आज बोलत नाहीये. त्याच्यामुळे हे ड्रग्जचं एक्सप्लेनेशन हे त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना द्यायला पाहिजे. आणि थोड्या काही गोष्टी तुम्हालाही माहिती असल्या पाहिजेत, याची काही नाही की त्यांच्यावरही ही ड्रग्सची केस आली कधी, हे माझी सगळी माहिती वर्तमानपत्र आणि चॅनल्सची आहे आणि कुठल्याही चॅनलला आणि वर्तमानपत्राला हा डेटा हवा असेल तर सगळा डेटा काढणं फार काही अवघड नाही. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला ड्रग्सची केस झाली एक तर, आणि ह्याची सगळ्याची बातमी ही सकाळी सात साडेसातला तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवली त्या दिवशी सकाळी. त्याच्यानंतर एका तासाने मी एक आई म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आणि एक महिला म्हणून आणि एक जबाबदार भारतीय नागरिक म्हणून मी ते पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलं आणि योगायोगाने ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण आहेत आणि महाराष्ट्राचे ते होम मिनिस्टर पण आहेत. तो हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर म्हणजे मी पत्र वाचलेला नाही, हा माझा जरा म्हणजे योग्य
त्यांनी असं लिहिलं आहे दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये पत्राच्या की तुम्ही तुळजापूर चा ट्रस्ट आणि तिथल्या पुजाऱ्यांचं नाव त्याच्यामध्ये आलंय.
नाही नाही एक मिनिट, मी दोन्ही घेत नाही नाही मी वर्तमानपत्रात जे आले मी तुम्हाला वर्बिटम दाखवू शकते, कारण का मी सगळे वर्तमानपत्र वाचते, चॅनल्सचे सगळे बाईट मी फार कान देऊन ऐकते, त्याच्यामुळे जे ज्या बातम्या आल्या त्या मी तुम्हाला सांगू शकते. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या व्यक्तीबद्दल जे विचारलं ती माझ्याकडे प्राथमिक माहिती आहे, तरी प आणखीन तुम्हाला जास्त उत्तर हवं असेल तर मी राजीखुशी देईन. पण दोन हजार अठरा ते बावीस दोन हजार अठरा ते बावीस उस्मानाबादचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष तेव्हा राणा जगजितसिंग पाटीलच होते. सगळा जिल्हा तेच बघायचे. मेंबरशिप ड्राईव्हची आमच्या पक्षात अशी पद्धत आहे की जिल्हा अध्यक्षाकडे फॉर्म जातात, विश्वासाच्या नात्याने जिल्हा अध्यक्ष पुढे ते देतो, ते भरतात आणि परत येतात. आम्ही काय जाऊन चेक करत नाही, कारण का आमचा आमच्या जिल्हा अधिकाऱ्यांवर पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळे तेव्हा राणादादा पक्षात होते, त्यांचा सगळा मान सन्मान होत होता, कालही आज आणि उद्याही. आणि त्याचबरोबर ते तेच तेव्हा जिल्ह्याचे अध्यक्ष होते, त्याच्यामुळे तेच हे उत्तर देऊ शकतील की ते कधी राष्ट्रवादी होते. आणि तेव्हा राणा जगजित सिंग जीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंच होते. त्याचबरोबर दुसरी गोष्ट त्यांनी जी सांगितली, मी आपला ऑफहँड तुम्ही विचारताय म्हणून सांगते की आम्ही तेव्हा मेंबरशिप घेतली आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीसमध्ये आम्ही पुन्हा मेंबरशिप ड्राईव्ह घेतला. त्याच्यात या व्यक्तीचं नाव आम्हाला तरी कुठे आढळलं नाही, कारण का दोन हजार एकोणीसमध्ये, माझं कदाचित वर्ष चुकतही असेल, पण दोन हजार एकोणीसमध्ये मला आठवत असेल व्यवस्थित, तर दोन हजार एकोणतीसमध्ये कमळ चिन्हावर भारतीय जनता पक्षाकडूनच राणा जगजितसिंग पाटील हे इलेक्शन लढले. त्यानंतर आमच्याकडे जी मेंबरशिप झाली दोन हजार बावीसमध्ये, तेव्हा ही व्यक्ती आमची मेंबर नाही. मी हे सगळं तुम्हाला कागदपत्र दाखवायला तयार आहे. आणि तुळजापूरला नगराध्यक्ष हे कधी होते? दोन हजार बारामध्ये.
दोन हजार बारामध्ये त्यांच्यावर कुठलाही आरोप नव्हता, तेव्हा पक्ष एक होता. आणि त्यांचे वडील, मला अजूनही आठवतं, राणा पाटलांचे वडील आदरणीय, आमच्यासाठी सन्माननीय आदरणीय पवारसाहेबांबरोबर पाच सहा दशकं ज्यांनी प्रेमाने विश्वासाने काम केलं, असे आदरणीय वंदनीय आम्हाला त्यांचे वडील हे तेव्हा तिथले स्थानिक खासदार होते आणि सगळं तेच बघायचे. त्यामुळे तेव्हा काही विषयच नव्हता. विश्वासाच्या नात्याने गुणागोविंदाने आम्ही सगळे एकत्र राहत होतो आणि तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक होता. तो विभाजन झाल्यानंतर कोर्टात केस झाली, तुम्ही सगळ्यांनीच पाहिली. त्या काळामध्ये विभाजन झाल्यानंतर आणि राणादादा भारतीय जनता पक्ष गेल्यानंतर कुठलाही डेटा आमचा तरी ती व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे किंवा आमची मेंबर आहे असा माझ्याकडे कुठला डेटा नाही. त्यांच्याकडे जर असेल तर जरूर त्यांनी द्यावा. आणि कोणी कुठल्या पक्षात जावं हा प्रत्येक पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. मी एक विनम्रपणे मी राणादादांवर कालही आरोप केला नाही, आजही करणार नाही आणि मला विश्वास आहे की ते उद्या त्यांच्यावर आरोप करायची वेळही आणणार नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय की ड्रग्सच्या बाबतीत आपण सगळ्यांनी, आणि ही बातमी कुठून आली, ही बातमी सगळ्या चॅनलनी सकाळी लावली, साडेसात वाजता सगळे चॅनल मी चेक केले, सगळ्या चॅनलनी ही बातमी लावली. त्याचा आधार घेऊन मी माननीय मुख्यमंत्र्यांना ड्रग्सच्या विरोधात आपण लढलं पाहिजे हे पत्र लिहिलं एक. आणि दुसरं, हॉस्पिटलचा आरोप मी केलेलाच नाहीये. हॉस्पिटलचा त्यांनी ते पत्र मला लिहायच्याऐवजी अर्ध पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना एक्सप्लेनेशन द्यायला पाहिजे होतं, आणि उरलं अर्ध पत्र त्यांनी अंजलीताई दमान यांना लिहायला पाहिजे होतं. कारण का आरोप अंजलीताई दमान यांनी केलाय, मी आरोप नाही केला. मी फक्त त्या नात्यांमध्ये कोण कुठे उभं आहे एवढंच प्रांजळपणे सांगितलं की तुम्ही जेव्हा सगळे पत्रकार किंवा सगळे हे जेव्हा अजितदादा पवार आणि सुनेत्रा वहिनी पवार यांची नावं घेता, त्याच्याबरोबर कदाचित अतिशय कदाचित अंजलीताईंनी क्लॅरिफिकेशनही काल पुण्यात दिलं की त्यांना माहिती नव्हतं की त्यांचे भा म्हणजे राणादादा हे सुनेत्रा वहिनींच्या भावाचा मुलगा आहे, हे कदा त्यांना माहिती नसेल ना, काय सगळ्यांना सगळं माहिती असलं पाहिजे, हा आग्रह कशासाठी. त्याच्यामुळे कदाचित अंजलीताईंनी ती लिंक किंवा ते नातं त्यांना माहिती नसेल. तर आणि मी हॉस्पिटलबद्दल बोललेच नाहीये, मी लिमिटेड. त्याच्यामुळे राणादादा एवढं मोठं एक्सप्लेनेशन मला का देत आहे ह्याचं उत्तर माझ्याकडे खरंच नाहीये. एवढं जस्टिफिकेशन का देत आहे, त्यांनी जस्टिफिकेशन मला द्यायच्याऐवजी अंजलीताई आणि राज्याला दिलं पाहिजे आणि ड्रग्सचं त्यांच्या पक्षाला दिलं पाहिजे, मला कशाला देत आहे. आणि दुसरी गोष्ट, हॉस्पिटलच्या बाबतीत ते काय एक्सप्लेनेशन दिलं मला माहिती नाही, पण माझी विनंती आहे सगळ्यांनाच की काहीही मॉडेल्स करायचे असतील तरी हे जे सी एस आर असतं का नाही मग सी एस आरवर हे पी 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 मॉडेल जे काय चांगलं अयोग्य आहे, माझं म्हणणं आहे की आपण सगळे टॅक्स भरतो, आपले सगळा निधी हा सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी हा टॅक्स आहे.
आणि त्याचबरोबर आयुष्यमान भारत नावाचा अतिशय उत्तम कार्यक्रम तुम्ही केला असं सरकारच म्हणतं ना केंद्राचं. मग आयुष्यमान भारतसारखी मोठी स्कीम मोदी साहेबांनी केलेली असताना सी एस आरच्या माध्यमातून टाटा, बिर्ला, अडानी, अंबानी सगळे हॉस्पिटल्स काढतायत, ते सी एस आरवर काढतायत आणि शंभर टक्के गरीब कष्ट करणाऱ्यांना ते पैसे मिळतात. मग हे सी एस आरवर का नाही आपण चालू शकत, हाही एक विचार आपण मांडला पाहिजे. त्याच्यामुळे मी ही विनंती करते महाराष्ट्र सरकारला की पी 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 मॉडेल करायच्या ऐवजी टाटांनी एवढं मोठं हॉस्पिटल कॅन्सरचं बांधलं, अंबानींनी आता आपल्याला आठवत असेल कोविडच्या काळात रिलायन्स फाउंडेशननी एवढं मोठं कोविडचं काम केलं, तर सी एस आरच्या माध्यमातून का नाही आपण हे करत? हे मला आता सुचलंय, तुम्ही मला हा प्रश्न विचारल्यावर तर मी आरोग्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की आपण सी एस आरमधूनच हे पी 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 मॉडेल जर कॉन्फ्लिक्टमध्ये असेल आणि त्याच्यावर प्रश्नचिन्ह समाजात विचारत असतील तर तुम्ही सी एस आरवर चालवा या गोष्टी, नाही तर आयुष्यमान भारत हा अतिशय चांगला उपक्रम तुम्हीच म्हणता भारत सरकारने सुरू केला, तर माननीय प्रधानमंत्री आणि केंद्राचे आपले जे आरोग्यमंत्री आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊया.
ते म्हणताय दुसऱ्या दुसऱ्या पॅराग्राफमध्ये ते म्हणतायत की तुम्ही तुळजापूर ट्रस्टला बदनाम करताय.
ताई, याच पत्रामध्ये राणा पाटलांनी
हे बघा, जेव्हा बोलायची ताकद आहे ना तेव्हा ऐकायची ताकद पण ठेवली पाहिजे. मी हे माझ्याबद्दल बोलते, त्याच्यामुळे त्यांनी एक पत्र लिहिलं. एक तर मला गंमत वाटते की ते मला का जस्टिफिकेशन करताय, आरोप मी केलेलाच नाहीये. जे टी व्हीवर आलं, जे वर्तमानपत्रात आलं ते एक पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलं पाहिजे, तर त्यांनी हे जस्टिफिकेशन मला द्यायच्याऐवजी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं पाहिजे.
ताई, याच पत्रामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की आपले सहकारी यांच्यावरती गंभीर असा आरोप झाला होता, तेव्हा तुम्ही त्या सहकार्याला मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं होतं,
कुठल्या
असं त्यांनी त्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे.
आता कुणाला माहिती नाही ना.
त्यांनी नाव नाही सहकारी असं म्हटलंय.
माझं म्हणणं आहे की राणादादांना मी लिटरली जन्मापासून ओळखते. त्यांनी म्हणजे त्यांना एवढ्या ते अस्वस्थ असतील या सगळ्या गोष्टींबद्दल, त्यांचा त्यांच्याकडे माझा नंबर आहे, त्यांनी मला फोन करावा, भेटायला यावं, मी भेटायला जाईन, मला काही प्रॉब्लेम नाही आहे.
एक त्यांनी तुळजापूरचे आरोप की तुळजापूरचा प्रकरण असेल किंवा
आणि हे मला एकटीला लिहिण्यापेक्षा ज्या सगळ्या चॅनल्स आहेत ना ज्यांनी स्टोरी कव्हर केली त्याची पण थोडी माहिती घ्यायला पाहिजे. मी थोडी उस्मानाबादला गेले होते, मी वर्तमानपत्र आणि चॅनल्सवर जे दाखवलं तुळजापूरचं तेच तर त्यांनी जे टी व्हीवर बघितलं वर्तमान, माझा तुमच्यावर विश्वास आहे आणि माझा वर्तमानपत्रांवर विश्वास आहे. त्यांनी आप त्यांनी केस कराव्या सगळ्यांवर, बरोबर आहे ना. जर बदनामी चॅनल्स आणि करत असतील तर राणादादांनी माझ्यावर जरूर करावी, पण बाकीच्यांवरही पण करावी ना.
सातत्यानं सांगितलं जात आहे की ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी असतील ते कव्हर करतायत, त्यावेळेस त्यांना अडचण आहे. मात्र पक्षात असताना त्यांना अडचण नाही आहे, भाजपमध्ये प्रवेश करायला अडचण येते. म्हणजे पालघर
नाही नाही पालघरचं पालघरचं काशीनाथची गोष्ट तुम्हीच मला सांगा ना, आरोप मी केला का पालघरचा? काशीनाथ आमचा माणूस आहे, आजही मी म्हणते माझ्या माहितीप्रमाणे काशीनाथने काही नाही केलं. आरोप कोणी केले? भारतीय जनता पक्षाने आरोप केले. मग जर भारतीय जनता पक्षांनी आरोप केले तर त्यांनी मग क्लीन चिट देताना पण सांगितलं पाहिजे की हो माझी चूक झाली तेव्हा काशीनाथवर खोटे आरोप झाले. एवढंच माझं म्हणणं आहे. मी कुठे म्हणतेय? तुम्ही आरोप कुणावरही करा, कसं आहे असं नाही होऊ शकत की भारतीय जनता पक्षाने येऊन आरोप करून पळून जायचं आणि नंतर प्रवेश. आरोप मी कुणावर आरोप केला हा सांगा ना. डेटा तुम्ही, आपण माझं काय म्हणणं आहे, डेटा ड्रिव्हन डिस्कशन करूया. मी कुणावर आरोप केले तर नंतर पक्षात प्रवेश घेतलाय हे तुम्ही दाखवा, आणि भारतीय जनता पक्षाने कुणाकुणावर आरोप केलेत आणि त्यांच्याकडे पक्ष घेतलाय ह्याचा डेटा आपण, let data speak louder than words. कशासाठी बाकीची चर्चा करायची?
अजित पवार असतील किंवा हसन मुश्रीफ असतील, या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपनं माफी मागायला पाहिजे असं.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हे सगळे प्रश्न मला विचारायचे नाही. नाही, त्यांच्या कुटुंबाला माफी मागितली नाही, नाही त्यांनी कुटुंबाची माफी मागितली पाहिजे, मुश्रीफ साहेबांच्या बायकोची माफी मागितली पाहिजे, कारण का त्यांची बायको त्यांची मुलं का दुःखातून गेलेत हे मी पाहिलेलं आहे. नवाबबाईंच्या फॅमिलीची माफी मागितली पाहिजे, अजित पवारांच्या सगळ्या फॅमिलीची माफी मागितली पाहिजे, त्याच्यानंतर भुजबळ साहेबांच्या सगळ्या मा अनिल देशमुख अनिल देशमुखांचा प्रवेश नाही ना, मग जेवढे आमचे तेवढे वाईट, त्यांचे सगळे चांगले, त्याच्यामुळे आपण आमचे सगळे बाजूला ठेवूया. पण एवढं तर मान्य करता का की मुश्रीफ साहेबांची फॅमिली, भुजबळ साहेबांची फॅमिली, अजून अजित पवारांची फॅमिली, अजून कोणाची फॅमिली, आपण लिस्टच काढून बसूया ना. भुजबळ साहेब, मुश्रीफ साहेब, नवाब मलिक भाई, नवाब मलिक बाईंची काय काय हाल झाले नवाबबाईंचे मी पाहिलेले. ओ कोर्टात आणि आर्थर रोड जेलला कोण गेलं? मीच गेले ना. त्यांची कुटुंब काय दुःखातून गेले ते मी जवळून पाहिलेलं आहे. कोर्टाच्या केसेस रकानेच्या रकाने त्या सुना आले की कशा वाचल्यात, काय लढले हे मी पाहिले. त्याच्यामुळे जर भारतीय जनता पक्षाने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले त्यांनी स्पष्टपणे सांगावं की ठीक आहे, आम्ही तेव्हा जे आरोप केले हे खोटे होते, मला काय प्रॉब्लेम नाही, आनंद आहे ना.
ताई, काल पक्ष पक्षप्रवेशांवरनं काल नाराजी नाट्य रंगलं. कॅबिनेटच्या मिटिंगला एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातले, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षातले कुठलेच मंत्री गेले नाही, फक्त एकनाथ शिंदे गेले होते. आणि नंतर ते सेपरेट मंत्रिमंडळाला जाऊन भेटले. त्यांनी नाराजी व्यक्त केली. एकमेकांच्या पक्षातले जे लोक घेतली जात आहेत त्यावरनं हे नाराजी नाट्य रंगलं आहे कॅबिनेटमध्ये.
त्यांच्या पक्ष, त्यांच्या आघाडी का युती आहे त्यांची, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. कारण सगळ्याच पक्षातून सगळेच सगळे रिव्हॉल्विंग डोअरसारखे फिरताय. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सोलापूरला किती लोक घेतले, परवा बीडलाही एक प्रवेश झाला, मला त्या त्यांचं फर्स्ट नेम आठवत नाही, क्षीरसागर आडनाव आहे मला माहिती आहे, योगेश क्षीरसागरांचा प्रवेश झाला. त्याच्यामुळे त्यांचं काय निर्णय प्रक्रिया त्यांच्या युतीमध्ये ठरली आहे याचं मला खरंच माहिती नाही. पण एक गोष्ट हे मी अकॅडमिक म्हणते, मी कुणावरही टीका करत नाही आहे, त्याच्यामुळे बाईट दाखवणार असाल तर पूर्ण दाखवा, माझी अजिबात कुणावर टीका नाही आहे. पण एक अकॅडमिक महाराष्ट्रावर प्रेम करणारे आणि अनेक वर्ष संसदेत काम करणारी व्यक्ती म्हणून मी एक खूप विनम्रपणे विनंती करते सगळ्यांना की कॅबिनेट मिस करू नका. याचं कारण असं, कॅबिनेट वेगळी आणि पक्ष अंतर्गत वेगळं, कारण का कॅबिनेटमध्ये मायबाप जनतेचे प्रश्न सोडवले जातात, तिथे राजकारण येऊ नये. जर कॅबिनेटमध्ये राजकारण यायला लागलं तर हे राज्याच्या विकासासाठी आणि राज्याच्या हितासाठी अतिशय हानिकारक आहे आणि हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला हे न शोभणार.
संविधानिक संविधानिक पदाची शपथ घेऊन घेतलेले मंत्री आहेत, ते मात्र आता कॅबिनेटमध्ये काही गैरहजेरी का गैरहजेरी करतात.
हे बघा, अनेक वेळा कोणी इलेक्शनला असू शकतं का, हां
की जर आम्हाला आम्हाला बदलीचे, आम्हाला निधी वाटपाचे जर अधिकारच नसतील तर मग आम्ही मंत्रालयात कॅबिनेटमध्ये बसून काय करायचं, असा असा सवाल काल मंत्र्यांनी एकनाथ शिंदेना विचारला. आणि
नाही नाही हे बघा, तो प्रत्येकाचा चॉईस असतो. जर तुम्ही एका कामासाठी जात असाल आणि कामच होत नसतील तर राजीनामा कर द्यायचा हा ऑप्शन सगळ्यांना आहेच ना. तर तुमच्या मनाविरुद्ध किंवा महाराष्ट्राच्या हिताचं एका ठिकाणी जर काय नीट चालत नसेल तर जर महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी जर तुमचं सरकार आहे आणि त्याच्यातच जर तुम्हाला न्याय देऊ शकत नसेल तर स्टेप डाऊन. राज्याच्या हितासाठी आपण आहोत ना, आपण सेवेसाठी आलेलो आहोत इथे. मग कधी महाराष्ट्राची मायबाप जनता आणि राज्य हे कुठल्याही पदापेक्षा मोठंच आहे ना. शेवट राज्य पहिला देश, मग राज्य, त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब. त्याच्यामुळे राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी आणि सेवेसाठी जे काही योग्य असेल ते त्यांनी करावं.
पुण्यामध्ये पुन्हा एकदा कोयता गँगची दहशत, पुन्हा एकदा पुण्यात कोयता गँगची दहशत पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपूर्वी एका बंद दुकानाची लूट जी आहे ती कोयता गँगने केली. हा सगळा प्रकार व्हिडिओमध्ये, कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालेला आहे, सीसीटीव्ही कॅमेरामध्ये. पुण्याचे पालकमंत्री, राज्याचे गृहमंत्री फेल्युअर आहे का या सगळे प्रकार?
मी हे आधी बोललेले आहेत, मी गेले एक दीड वर्ष तुम्हाला डेटा ड्रिव्हन सांगते. मी कधी आरोप करत नाही, मी डेटा ड्रिव्हन गोष्टी सांगते. डेटा काय सांगतो की डेटा असं सांगतो की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलाय का? हो. आणि नुसता महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त क्राईम वाढला आहे पुणे जिल्ह्यामध्ये. हा माझा डेटा नाही, हा केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे. आदरणीय माननीय मुख्यमंत्री आठवड्यातून दोनदा तरी पुण्याला जातात. माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की तुम्ही आढावा घ्या, पोलीस यंत्रणा काय करते.
का त्या वर्दीचा भीती राहिली नाही पुणे जिल्ह्यात? काहीतरी चुकतंय ना. पुणे जिल्हा हा एक सुसंस्कृत जिल्हा आहे, शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख आहे. त्या पुण्यामध्ये आज कोयता गँगबद्दल वारंवार गोष्टी येतात, ही आम्हाला अस्वस्थ करणारी गोष्ट आहे आणि याची इन्क्वायरी झालीच पाहिजे. आणि माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पुणे शहराला न्याय द्यावा. कुठेतरी हा क्राईम थांबवण्यासाठी त्यांनी काहीतरी नवीन योजना केल्या पाहिजे.
काही अनगर नगर परिषदेमध्ये
अंधरमध्ये ज्या पद्धतीने निवडणूक झाली आणि अनगरमध्ये उमेदवारांना ऐश्वर्या असं म्हणून दिलं नाही, अशी एक बाब बाब आता समोर आलेली आहे.
बोला.
एकंदरीतच निवडणूक झालं, हजारो लोकांना सुरक्षा होऊ नये अशा पद्धतीने दहशत करतायत असं एक माध्यमांमधून चर्चा सुरू आहे. एवढा सगळा त्यांच्यावर आता अर्ज भरून दिला, तो का हे पाच होत असल्यामुळे प्रकार.
आणि तो पण अर्ज बाद झाला.
तो पण सरकार याला पण
म्हणजे ह्याची सगळ्याची माहिती आपल्याला सरकार आणि सरकारलाच विचारावी लागेल, कारण का राजन पाटील आणि आम्ही यांनी अनेक वर्ष खूप व्यवस्थितपणे, चांगल्या पद्धतीने आणि विश्वासाच्या प्रेमाच्या नात्याने आम्ही सगळ्यांनीच एकत्र काम केलेलं आहे. अशी दहशत मी तरी तिथे कधी पाहिलेली नाही. हे नवीन काय तुम्ही म्हणताय हे मला माहिती नाही, पण राजन पाटलांच्या वर तिथे काम करणारे, प्रेम करणारे, विश्वास ठेवणारे तिथले लोक आहेत, त्यांच्याबद्दल आस्था असणारे लोक आहेत. मी स्वतः तिथे अनेक वेळा गेले आहेत, तेव्हा राजन पाटलांबद्दल तिथे नेहमी मान सन्मानाचीच साधारण भावना लोकांमध्ये असते. गेल्या हे पोल म्हणजे हे ह्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल की एका सशक्त लोकशाहीमध्ये जर फॉर्म भरायला, त्यातून एक महिला फॉर्म भरायला जाते, तिला अडचण येते, त्याला तुम्ही फक्त राजन पाटलांना कसं जबाबदार धरू शकता? प्रशासन काय करतंय? प्रशासनाने याचं उत्तर द्यायला पाहिजे.
ताई, काल संपूर्ण ही निवडणूक अनगर नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध झाली. सतराच्या सतरा उमेदवार राजन पाटलांच्या फेवरचे निवडून आले. त्याचसोबतच जो समोरचा उमेदवारी अर्ज होता नगर नगराध्यक्ष पदाचा तो देखील बाद झाला. त्यानंतर मात्र बाळराजेंची ज्यावेळेस ही सगळी विजयी मिरवणूक निघाली त्यावेळेस मात्र त्यांनी अजित पवारांना थेट आवाहन केलं की अनगरच्या लोकांना नाराज करू नका म्हणून.
मला मी काय कुठल्या चॅनलवर किंवा वर्तमानपत्रात हे वाचलेलं नाही, माहिती आल्यावर तुम्हाला कळेल, पण मी काय पाहिलेलं नाही. झालं तुम मराठी झालं सगळं?
काही पार्थ पवार यांच्या प्रकरणाचा विषय आहे. पार्थ पवार भगवा भरती क्रिया भरती घोटाळा प्रकरणात आता गुन्हे म्हणजे अमित गुप्ते जे आहेत त्यांच्याकडनं संपूर्ण चौकशी समिती उभी केलेली होती, त्याचा अहवाल समोर आलेला आहे. अहवालामध्ये कुठेही पार्थ पवारांचं नाव नाही. पार्थ पवारांना एका पद्धतीने क्लीन चिट दिली आहे. असा हा सगळा प्रकार सुरू झालेला आहे. कशा पद्धतीने बघता, कारण की अमेय या पद्धतीने नव्याण्णव टक्के पाटलं देखील पार्थ पवार.
नाही, मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री तुमच्याच चॅनलवर म्हणले होते की तीस दिवस लागणार आहे तो रिपोर्ट यायला, त्याच्यामुळे मला वाटतं तीस दिवस आल्यावरच खरं कळेल आपल्याला काय त्याचं आहे. कारण मला आठवत आहे माननीय मुख्यमंत्री म्हणले होते की तीस दिवसात सगळी माहिती कळेल, त्याच्यामुळे मला वाटतं ते सगळं यायची वाट बघूया.